आपण आपल्या किचनमध्ये चवळीच्या पाल्याची भाजी करणार आहोत. ही आता मळ्यात सध्या चवळी कुळीत सगळं चालू असतं, त्याच्यातली ही भाजी आणलेली आहे आणि ती मी आता साफ वगैरे करून घेते, चांगली साफ करून धुवून वगैरे घेते. आता ती बारीक चिरून घेणार आहे आणि मग तुम्हाला मी पुढची कृती दाखवणार आहे. तर मी बारीक चिरून घेते. बारीक असा चिरून घेतलेला आहे. आता आपण तो फोडणीला टाकणार आहोत. कांदा आहे त्याच्यामुळे तेल व्यवस्थित लागतं. तेल चांगलं गरम झालं आहे, त्याच्यात मी मोहरी टाकले, थोडंसं जिरं टाकलं आहे आणि त्यावर आता मी कांदा आणि सुकी मिरची टाकणार आहे. आज ही मी भाजी सुकी मिरची टाकून करणार आहे, पण आधी कांदा टाकते, पण डायरेक्ट सुकी मिरची टाकली तर ती जळून जाईल तेलात एवढ्या, म्हणून आधी कांदा टाकते. मी आता कांद्यावर सुकी मिरची टाकते. आता ती परतून व्यवस्थित भाजून होईल आपली. चटकन भाजण्यासाठी किंवा त्याला कलर येण्यासाठी म्हणून मी चिमूटभर त्याच्यात मीठ टाकणार आहे. भाजीत मीठ नंतर घालणार आहे. आता हे चिमूटभर मीठ टाकलं आहे आणि हळद टाकणार आहे. कांदा चांगला बावला आहे आपला. आता आपण त्याच्यावर भाजी घालणार आहोत. छान लागते आणि ताजी ताजी मळ्यातली भाजी आणलेली आहे, त्याच्यामुळे ती खूपच चांगली आहे. आणि या ठराविक सीझनलाच ह्या भाज्या मिळतात. मोहरीची भाजी ही पाल्याच्या चवळीच्या पाल्याची भाजी ही ह्या सीझनलाच मिळते, इतर वेळी ह्या भाज्या मिळत नाहीत. आता मी त्याच्यावर हा पाला घालणार आहे. काही वेळा ही भाजी उकडून पण घेऊन करतात. आज मी अशी करते, नाही तर उकडूनही घेतात. अगोदर पाला उकडून घ्यायचा आणि मग भाजी टाकायची फोडणीला. पण आज मी पाला न उकडता भाजी टाकते आणि पाणी वर ठेवून ही भाजी मी छान शिजवून परतून घेणार आहे. 2 मिनिटाच्या झाकण ठेवणार आहे. आता आपण ही भाजी परतून घेणार आहोत. हे बघा, आता ते आळायला लागेल हळूहळू.
पण ह्या भाजीत जरा कांदा जास्त घालायचा तर ती भाजी चांगली लागते. सगळ्या पालेभाज्यांना कांदा भरपूर लागतो. झाली बघा. आता भाजी आपली बऱ्यापैकी शिजलेली आहे. अजून मी त्याच्यावर झाकण ठेवून शिजवून घेणार आहे चांगली. आणि मग आपण त्याच्यावर मीठ घालणार आहोत आणि ओलं खोबरं की आपली भाजी तयार. असं पाणी ठेवून देते म्हणजे ती वाफेवर छान शिजेल. शिजलेलीच आहे पण आणखीन चांगली शिजेल. आता आपली भाजी, आता आपण याच्यावर मीठ घालणार आहोत. एक चिमूट साखर, चिमूट म्हणजे चिमूटच, हे बघा. बस. भाजी शिजलेली आहे, तर आपण याच्यावर खोबरं घालूया, ओलं खोबरं. ही भाजी तयार. चवळीच्या पाल्याची भाजी खाण्यासाठी तयार आहे. ही भाजी बरोबर पोळी, भाकरी जे काय असेल ते. अशी ही आपली चवळीच्या पाल्याची भाजी आणि पोळी खाण्यासाठी तयार आहे. आता ही मी भाजी कशी चिरली होती, कशी फोडणीला टाकली, साहित्य काय काय घेतलं आणि कृती काय केली हे तुम्ही माझा व्हिडिओ पूर्णपणे बघा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.